Jaykumar Gore एवढा सहज, एवढा सोपा आणि एवढा साधा असता तर आजपर्यंत कधीच मोडून पडला असता. पिचका त्यांच्या राजकारणाचा आणि पिचका त्यांच्या बुद्धीचा झालाय हे या निमित्तानं तुम्ही पाहाल. अशा सरकारमध्ये राहून करायचं काय? अरे एक नंबरचे गद्दार आपण, या सत्तेमध्ये आपण आलात. आम्ही महायुती म्हणून एकत्र आहे, दादा आमच्या सोबत आहेत आणि दादाशी रामराजे बैमानी करत आहेत हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. त्यामुळे मी पिस्तुल्या आहे, मी आणि काय आहे हे ज्यांनी म्हणला तो लुब्रिकंट आहे. त्यामुळे पिस्तुल्याचा विषय नाही आहे. माझी जी भूमिका आहे, पिस्तूलचं माझ्याकडे ओरिजिनल लायसन आहे, पिस्तूलचं लायसन आहे, बंदुकीचं लायसन आहे आणि शासनानं दिलेलं लायसन आहे. त्यामुळे मला काही म्हणला तरी बंदूक चालवायचं ज्ञान मला आहे, पिस्तूल चालवायचं ज्ञान मला आहे आणि हे कुणासाठी चालवावा याचं मला भान पण आहे. त्यामुळं माझ्या बहिणीचं रक्षण करताना कुणी जरी आडवा आला, वेळ पडली तर त्याची व्यवस्था होईल, काळजी करू नका. कोण काय म्हणेल याच्याकडे फार लक्ष द्यायचं कारण नाही. म्हसवड दहिवडीनंतर वडूजमध्ये खटाव तालुक्यातल्या आमच्या लाडक्या बहिणींना या सन्मान सोहळ्यासाठी आम्ही निमंत्रित केलं होतं आणि आज आज धन्य झाल्यासारखं वाटतं की या बहिणींचा एवढा उदंड प्रतिसाद, कल्पना शक्तीच्या पलीकडच्या महिलांची उपस्थिती, जेवढी शक्य होतं तेवढं सगळं करायचा प्रयत्न केला, महिलांना सुविधा द्यायचा प्रयत्न केला. त्यातूनही काही हजार दोन हजार महिलांची गैरसोय झाली, त्या सगळ्यांची मी क्षमा मागेन. पण आलेल्या सगळ्या बहिणींना मी मनापासून धन्यवाद देईन की जे प्रेम, जे आशीर्वाद या भारतीय जनता पक्षाच्या महायुतीच्या सरकारच्या पाठीशी त्यांनी उभं केलंय. आजच्या गर्दीतनं हे प्रतीत होतं की देवेंद्र भाऊनी आणि एकनाथ भाऊनी घेतलेला जो माता भगिनींचा सन्मानाचा निर्णय आहे, आपल्या लाडक्या बहिणींचा सन्मानाचा निर्णय आहे, त्या निर्णयाचा भगिनींनी सन्मान केलेला आहे. तो निर्णय भगिनींनी स्वीकारलेला आहे आणि या भगिनींचा सन्मान करत असताना या भगिनींना अस्वस्थ करण्यासाठीच आजचा कार्यक्रम होता की या बहिणींना अस्वस्थ करण्यासाठीच हा कार्यक्रम होता की गेल जशी ही योजना जाहीर झाली तेव्हापासून आदरणीय Sharad pawar असतील, सुप्रिया ताई असतील, वडेट्टीवार असतील, नाना पटोलेजी असतील, उद्धव ठाकरेजी असतील, या सगळ्या यो लोकांनी या योजनेची खिल्ली उडवली आणि या भगिनींचा भगिनींना फुकट वाटण्याची आवश्यकता नाही, चुकीची सवय लागता लावताय आणि ही योजना निवडणुकीपुरती आहे म्हणून एक नरेटिव्ह सेट करायचा प्रयत्न केला. आजच्या उपस्थितीनं त्यांना मोठी चपराक आहे की बहिणींचा भावांच्यावर विश्वास आहे, देवेंद्र भाऊवर विश्वास आहे, एकनाथ भाऊवर विश्वास आहे, आमच्यावर विश्वास आहे, हे बहिणींनी यातून सिद्ध केलं. आणि आपण सगळेजण बघताय, जवळजवळ तीस हजार महिलांचा उदंड प्रतिसाद या मेळाव्याला लाभला आणि ज्या बहिणींचं एवढं मोठं प्रेम या ठिकाणी मिळालं, माझ्यासारखा लोकप्रतिनिधी या बहिणींचं प्रेम बघून धन्य झाला. आणि या बहिणींना एवढंच आश्वस्त करेन की जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत तुमचा भाऊ तुमच्या सेवेत राहील. हा शब्द याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी माझ्या बहिणींना या ठिकाणी देतो.
भाऊ, जसं जसं कार्यक्रमाचा उत्साह वाढतो, असेल, तसं विरोधक एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहताय. काही ठिकाणी साड्यांचा पिचका झाला अशा प्रकारच्या बातम्या प्रसारित होत आहेत, त्याबद्दल काय ऐकले का तुम्ही?
साड्या काय काय काय
साड्या वाटपामध्ये काय पिचका झाल्याच्या बातम्या प्रसारित होत आहेत माध्यमांवर.
काय झालंय काय झालंय
साड्या वाटपामध्ये पिचका झालेल्या बातम्या प्रसारित होत आहेत माध्यमांवरती, त्याबद्दल काय?
आता साड्या वाटपात जयकुमार गोरेचा पिचका आयुष्यात कधी होणार नाही. जयकुमार गोरे सक्षम आहे, पिचका विरोधकांचा झालेला आहे. आता या पिचक्यातनं बाहेर कसं पडायचं हे त्यांना सुचत नाही, म्हणून आलेल्या बहिणींच्या सन्मानाचा त्यांना कौतुक करण्यापेक्षा कशात पिचका झाला हे शोधायचंय. पण पिचका त्यांच्या राजकारणाचा आणि पिचका त्यांच्या बुद्धीचा झालाय हे या निमित्तानं तुम्ही पाहाल. एक विषय आहे, जेव्हा तीस हजार महिला येतात थोडीफार गैरसोय होऊ शकते हे मानणारा मी कार्यकर्ता आहे. अख्खा कार्यक्रमात या कार्यक्रमाचा आयोजक म्हणून एकही सेकंद जयकुमार गोरे बसला नव्हता. आलेल्या बहिणींचं स्वागत आणि सन्मान आणि त्यांची व्यवस्था करण्यामध्ये माझा वेळ चाल गेला, पण मला माझ्या बहिणींची व्यवस्था महत्वाची होती. माझा हा कार्यक्रम या बहिणींसाठी होता, त्या बहिणींनी त्याचा लाभ घेतला पाहिजे ही होता. त्यामुळं कोण कोणाचा पिचका केला आहे हे तुम्हाला निवडणुकीत मतं मोजल्यावर कळेल. आज त्या विषयावर मला बोलायचं नाही, कारण हा मताचा मेळावा नाही, हा आशीर्वादाचा मेळावा मेळावा होता. आणि मला आनंद आहे, असे सावत्र भाऊ कितीही पिचका झाला म्हणला तरी माझ्या सगळ्या या तालुक्यातल्या बहिणींनी मला आशीर्वाद दिलेले आहेत. त्या आशीर्वादानं या सगळ्या भावांचं पानिपत होईल आणि यांना जागा सापडणार नाही.
आता एवढा एवढा कार्यक्रम झालाय.
कार्यक्रमातील ऍक्शनमुळे विरोधक घायाळ झाले आणि ते तुम्हाला पिस्तुल्या म्हणतायत, काय सांगा?
आता एक एक विषय आहे, कोण काय म्हणतो, मी पिस्तुल्या आहे, मी आणि काय आहे, हे ज्याने म्हणला तो लुब्रिकंट आहे. त्यामुळे पिस्तुल्याचा विषय नाही आहे. माझी जी भूमिका आहे, पिस्तूलचं माझ्याकडे ओरिजिनल लायसन आहे, पिस्तूलचं लायसन आहे, बंदुकीचं लायसन आहे आणि शासनानं दिलेलं लायसन आहे. त्यामुळे मला काही म्हणला तरी बंदूक चालवायचं ज्ञान मला आहे, पिस्तूल चालवायचं ज्ञान मला आहे आणि हे कुणासाठी चालवावा याचं मला भान पण आहे. त्यामुळं माझ्या बहिणीचं रक्षण करताना कुणी जरी आडवा आला, वेळ पडली तर त्याची व्यवस्था होईल, काळजी करू नका. कोण काय म्हणेल याच्याकडे फार लक्ष द्यायचं कारण नाही.
बांगलादेशाच्या कार्यक्रमाला अमित शहा आले नाहीत, मधून फोन केला असं म्हटलंय रामराजे.
आता आता एक विषय आहे. आदरणीय रामराजेंनी काल आपण सगळ्यांनी बघितलं, एक मेळावा घेतला. वीस वर्ष मंत्री असणारा, सात वर्ष सभापती असणारा, सत्तावीस वर्ष सत्तेत असणारा रामराजेंना जर जयकुमार गोरे नावानं जर रडण्याची वेळ आली, सत्तेतनं पाच महिने सुद्धा बाहेर राहिला ना, ज्या माणूस राहिला नाही त्या माणसाला सत्ता गेल्यानंतरच आत्ता जाणवायला लागलं. एक लक्षात घ्या, जयकुमार गोरेनं आजपर्यंत जी त्यांच्यासोबत केलेली लढाई सत्ता नसताना, फक्त आमदार असताना, आमदार नसताना आणि कुठलंही मंत्रीपद सभापतीपद नसताना केलेली आहे. जयकुमार गोरे कधीही रडला नाही सतरा वर्षात. जर सत्तेतनं बाहेर राहिलेला किंबहुना आजही सत्तेमध्येच आहे, आजही सत्तेमध्ये आहे. जर रामराजेंना पाच महिना सुद्धा सत्तेशिवाय हा माणूस सामना करू शकत नाही आमचा, तर लक्षात घ्या तो माणूस किती कमजोर आहे. सत्तेची कवच कुंडलं निघाल्यानंतर या रामराजेची झालेली अवस्था आपण बघितली तर मला वाटतं की त्याच्यावर दया येते. परमेश्वरानं रामराजेंना या दुःखातनं सावरण्याची ताकद द्यावी. परमेश्वरानं जयकुमार गोरेकडून त्यांना जी धोका आहे असं त्यांचं म्हणणं आहे त्यातून त्यांना सावरण्याची संधी द्यावी. मी आपल्या माध्यमातून सांगतो, रामराजे चिंता करू नका, जयकुमार गोरे कधीही चुकीचं पाऊल उचलणार नाही. आता जर आपण सगळ्यांनी बघितलं, ज्या रामराजेंनी आयुष्यभर दुसऱ्यांच्यावर केसेस घालण्याचा प्रयत्न केला, आयुष्यभर दुसऱ्यावर केसेस घालून सत्तेचा वापर करून राजकारण करायचा प्रयत्न केला, त्या रामराजेला आता भीती वाटायला लागली की माझ्यावर केसेस घालतात का काय, माझं राजकारण संपतंय का काय, म्हणून कार्यकर्त्यांच्या भावनेच्या आड लपून आता पुन्हा Sharad pawar साहेबांच्या तुतारीकडे जाण्यासाठी घेतलेला निर्णय आहे. आता म्हणतात अशा सत्तेत राहून करायचं काय, अशा सरकारमध्ये राहून करायचं काय. अरे एक नंबरचे गद्दार आपण, या सत्तेमध्ये आपण आलात, ज्या महायुतीच्या मध्ये आपण आलात त्या महायुतीच्या विरोधात लोकसभेला काम केलं तेव्हा ना जयकुमार गोरे रडला, ना रणजित नाईक निंबाळकर रडले, कुणी रडलं नाही. आम्ही पराभव स्वीकारला आणि आता आपण युतीमध्ये गद्दारी करून अजून त्या सरकारकडून अपेक्षा ठेवता, हा अधिकार आपल्याला दिला कुणी? हा अधिकार आपण मागता कसा? त्यामुळं रडू नका, कारण सांगू नका. तुम्हाला तुतारीकडे जायचं तुतारीकडे जावा आणि तुम्हाला जो निर्णय घ्यायचा तो घ्या, परंतु ही जनता आता तुम्हाला माफ करणार नाही. जवाब तो मिलेगा, करारा मिलेगा, जो किया है वो भुगतना तो पड़ेगा.
रामराजे म्हणतायत की कार्यकर्त्यांच्या त्रासामुळे आम्ही तिकडे पळ पळ करतो.
मा- माण खटाव मतदारसंघामध्ये प्रथमच प्रथमच प्रामाणिकपणे
खटाव तालुक्यात तुमचं वादळ फार मोठं आहे.
हा
खटाव तालुक्यात तुमचं आता वादळ फार खूप मोठं दिसायला लागलं. बुडाला आग लागलेली असा भावांच्यासाठी तुम्ही आता नेमका काय संदेश द्याल?
नाही, माझा काहीच नाही, माझा लोकशाहीवर विश्वास आहे. मी लोकांची सेवा केली, पाच वर्ष रात्रंदिवस मेहनत केलेली आहे. मला सांगण्यासाठी विकास काम आहे, मला सांगण्यासाठी पाणी आहे, मला केलेलं काम सांगण्यासाठी आहे आणि माझ्याकडे विजन आहे. अजून पाच वर्ष संधी मिळाली तर मी काय करेन, उर्वरित भागात पाणी आणीन, एम I D C उभे करेन, शिक्षण संस्था उभे करेन, हे सांगण्यासाठी माझ्याकडे आहे. आपण जयंत पाटलांची सभा बघितली, त्याच्यामध्ये मान खटावच्या पाण्याची चर्चा झाली नाही, मान खटावच्या विकासाची चर्चा झाली नाही, मान खटावच्या एम I D सीची चर्चा झाली नाही. फक्त जयकुमार गोरेला शिव्या घालण्याचा एकमेव कार्यक्रम झाला आणि जयकुमार गोरेला कसा अडवता येईल याचं प्लॅनिंग त्या एका एकाच्या ह्याच्यातून होत होतं. पण एक मला सांगायचंय, वेगवेगळ्या डीएनएचं एकत्र आलेलं हे एक कुटबुळ आहे, हे टिकणार नाही. आपल्याला माहिती आहे, वेगळा ब्लड ग्रुप कधीही बॉडी स्वीकारत नाही. त्यामुळे यांचे ब्लड ग्रुप वेगळे आहेत, यांचे विचार वेगळे आहेत, हे स्वार्थासाठी एकत्र आलेले आहेत. मान खटावची जनता यांना कधीही स्वीकारणार नाही.
तुमच्या फोनमुळं अमित शहा साहेब आलेले असा आरोप तुमच्यावर केला आहे.
कोण कोण? अरे खूप छोटा आहे तो, सोड.
रावण रुपी राक्षस आहे.
अरे खूप छोटा सोड रे.
नाही, तुमच्या फोनमुळं तुमच्या फोनमुळं अमित शहा
भाऊ, एकच शब्द असा आहे की लाडकी बहीण.
आले नाही.
आले नाही.
आता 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 मात्र आता आता मात्र मोठा आरोप नाही, माझा बहुमान केलेला आहे, माझा सन्मान केलेला आहे.
हा मोठा आरोप आहे भाऊ.
मला सांगायला नम्रपणे मी सांगेन, मी खूप छोटा कार्यकर्ता आहे, भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे. अमित भाईंना फोन करून सांगण्या इतपत माझी क्षमता आहे किंवा नाही हा विषय वादातीत आहे, हा बाजूला ठेवा. पण रामराजे जर म्हणत असतील, त्यांनी ठरवलेला कार्यक्रम, अमित भाईंचा कार्यक्रम थांबवण्याची क्षमता जयकुमार गोरेची आहे, तर तो रामराजेने माझा बहुमान केलेला आहे. रामराजेंना मी मनापासून धन्यवाद देईन. पण एक लक्षात ठेवा, ज्या अमित भाईंनी उभा केलेला माढ्याचा उमेदवार तो पाडताना, त्याच्या विरोधात काम करताना याची आठवण झाली नाही, अमित भाईंची आठवण झाली नाही, भारतीय जनता पक्षाची आठवण झाली नाही. आपल्याला या संदर्भात अशी वक्तव्य करताना जनाच्या नाही मनाच्या किमान वाटली पाहिजे, ही भूमिका त्यांनी ठेवायला पाहिजे होती. अमित भाईंना इथं येण्यासंदर्भात सांगण्या इतपत माझी उंची नाही, त्या संदर्भात मी बोलू इच्छित नाही, पण रामराजेने माझा बहुमान केलेला आहे.
तुमच्या विरोधात ऐका ना, तुमच्या विरोधात
दिल्लीचे भाजप कार्यालय वेगळे, मान खटावचं भाजप कार्यालय वेगळे, भाजप कार्यालय वेगळे, मान खटावचं आणि पद्धतीचे वेगळे, सातारा दोन एक वेगळे.
कुठलं? आता एका आता काय संदीप बोलतो तू? संदीप मला एक सांग, एका बाजूला तुम्ही सांगताय की मानमधनं फोन गेला आणि दिल्लीचं दिल्लीतनं सभा थांबली, म्हणजे एक आहे का नाही तुम्ही आम्ही?
काही टीका तुम्ही
कसं एका एका तोंडानं बोला ना, एका तोंडातनं वेगवेगळी वक्तव्य का करता? जर आमच्या फोनवर तिकडचं चालतंय, तिकडच्या फोनवर आम्ही पळतोय, तर आम्ही वेगळं कसं असू शकतो? वेगळं असं आहे की हे अजितदादा सोबत राहून Sharad पवारचं गुणगान करतात, युती महायुतीसोबत राहून हे युतीच्या विरोधात काम करतात. त्यामुळं नसा नसात बैमानी ज्यांच्या आहे त्यांनी आम्हाला शिकवू नये ही आमची विनंती आहे.
भाऊ, तुमच्या मतदारसंघामध्ये आता असं ताजी माहिती आहे की काही होऊ दे, ह्या वेळेला आम्ही प्रामाणिकपणे आम्ही सगळे विरोधक एकत्र येऊ आणि तगडा उमेदवार तुमचा पराभव नक्की करू असं ताजं.
एक तुम्हाला सांगतो, माझ्या विरोधात जर या तालुक्याचा दुष्काळ संपवण्यासाठी, राहिलेल्या गावांना पाणी देण्यासाठी, राहिलेल्या भागा या भागातली सगळ्यात मोठी एम I D C उभी करण्यासाठी, काहीतरी वेगळं विकासासाठी स्पर्धा करण्यासाठी जर हे एकत्र आले असते, खटावमानच्या जनतेने स्वीकारलं असतं. पाणी आणणारा, एम I D C घेऊन आलेला, या विकासाच्या साठी मान खटावसाठी संघर्ष करणाऱ्या माणसाचा पराभव करण्याची ताकद यांच्यामध्ये नाही. खटावमानची जनता माझ्यामध्ये माझ्यासोबत आहे. हा प्रयोग अनेकदा झाला, हा प्रयोग कधी यशस्वी झाला नाही आणि हा प्रयोग आताही यशस्वी होणार नाही. Jaykumar Gore एवढा सहज, एवढा सोपा आणि एवढा साधा असता तर आजपर्यंत कधीच मोडून पडला असता. जोपर्यंत माझ्या मान खटावच्या जनतेचा आशीर्वाद, माझा भगिनीचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे, तोपर्यंत या खटावमानमध्ये जयकुमार गोरेचा पराभव हे टाकून दिलेले बाजार बुगणे नेते करू शकत नाहीत. आम्ही महायुती म्हणून एकत्र आहे, दादा आमच्या सोबत आहेत आणि दादाशी रामराजे बैमानी करत आहेत हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. त्यामुळे दादांचं नाव घेतलं का नाही हे सांगण्याचा अधिकार रामराजेंना नाही, कारण रामराजे दादांच्या सोबत बैमानी करतायत.
भाऊ, आपण जर मान तालुक्यात गेलो त्यांनी अभय जगतापांनी टीका केली स्वराज्य यात्रेमध्ये अभय जगतापांनी टीका केली स्वराज्य यात्रेमध्ये. जर आपण माय मान खटावच्या भूमीत जन्मलो नसतो तर पालापाचोळा सोडून फिरला असता.
काय काय काय
पाला पाचोळा सोडून फिरला.
कुठे जन्माला आला नसतो तो?
मान खटावचा मान खटावचा अभय जगताप.
कोण कोण काय तुमचा प्रश्न नाही समज.
अभय जगतापांनी टीका केली की मान खटावच्या मातीत तुम्ही जन्मला नसता तर पालापाचोळा घेऊन फिरला असता.
अरे मी भाग्यवान आहे, खटाव माझ्या मातीत जन्माला आलो आणि याचा मला अभिमान आहे, याला याचा मला अभिमान आहे. आणि या भावाला, या पुत्राला, या मुलाला खटावमानच्या आया बहिणीनं स्वीकारलेला आहे. आणि त्यामुळं असला कोण काय म्हणतो आणि कोण काय सांगतो याच्यावर हे ठरत नाही आहे. मला माझ्या मातीनं स्वीकारलंय, खटावमानच्या मातीनं स्वीकारलंय, खटावमानच्या आया भगिनीने मला स्वीकारलेलं आहे. त्यामुळं अशा सावत्र भावानी किंवा अशा मातीशी बैमान करणाऱ्या मातीशी बैमानी करणाऱ्या रामराजेची तरफदारी करणाऱ्यांनी मला शिकवू नये.